नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटलांचा एक सध्या व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यामध्ये सांगितलं गेलं की जरांगे पाटलांचा भाजपला पाठिंबा. ब्रेकिंग news अशा पद्धतीने ही बातमी आहे. त्यामध्ये जरांगे पाटील काय बोलू लागलेत हे स्पष्टपणे त्या व्हिडिओमध्ये दिसत नाही, परंतु तो व्हिडिओ एका टी व्हीवरती पाहायला मिळतोय आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांचा भाजपला पाठिंबा अशा पद्धतीने साईडला लिहिलेला आहे. टी व्ही नाईनचा वार्ताहराचा कॅमेरा, एक माईक एक दिसतोय. तर त्याचा फोटो पाठवला जातात, म्हणजे फोटोमध्ये हे दिसू लागलं की टी व्हीवरती एक ब्रेकिंग news चालू आहे आणि त्याचे कोणतं फोटो काढून पाठवले असं ते दिसू लागले. ॲक्च्युली ते सत्य नाही आहे. अँड्रॉइड टी व्हीवरती व्हिडिओ एडिट केला आहे आणि एडिट करून जर ती टी व्ही नाईनच्या वार्ताहरांनी मुलाखत घेतली असेल तर टी व्ही नाईनवरती दिसायला पाहिजे, परंतु तशा पद्धतीचा लोगो वगैरे काही दिसत नाही. आणि ती एडिट केला व्हिडिओ एका अँड्रॉइड टी व्हीवर चालवला गेला आणि तो चालू असताना पुन्हा दुसऱ्या मोबाईलनं त्याची रेकॉर्डिंग केली गेली आणि दाखवलं गेलं की अशा पद्धतीने टी व्हीवर बातमी येते आणि भाजपला पाठिंबा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. जर महाराष्ट्रामध्ये अशी घटना घडली असेल तर ही एक फार मोठी ब्रेकिंग news होईल आणि प्रत्येक news चॅनलवरती ही बातमी येईल. परंतु news चॅनलवरती आपण सर्च करून पाहिलं तर आपल्याला कुठेही दिसत नाही की अशा पद्धतीची बातमी कुठल्या चॅनलला दिली आहे. त्यामुळे ही फेक news आहे आणि ही news बघून कुणी कन्फ्यूज होऊ नका. आता ह्या न्यूजचा प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये विरोधक करतील, ज्यांना ज्यांना जरांगे पाटलांच्या अपोजिट प्रचार करायचे ते लोक करतील किंवा भाजपचे लोकसुद्धा ते करतील, कारण भाजपच्या विरोधामध्ये जरांगे पाटलांचं काम चालू आहे. अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये आता सध्याच्याला वातावरण आहे आणि त्यामुळं कुणीही गैरसमज न करून घेता हा फेक व्हिडिओ आहे. आपणाला जर खात्री करावी वाटली तर आपण चॅनलवरती झी न्यूज असेल, झी news असेल, ए बी माझा असेल, अनेक news चॅनल आहेत, टी व्ही नाईन वगैरे सगळ्या चॅनलवरती सर्च करून पहा, तुम्हाला हा व्हिडिओ कुठेही पाहायला मिळणार नाही. तशी जर काही अधिकृत माहिती जरांगे पाटलांनी दिली असती तर प्रत्येक news चॅनलवरती ही एक फार मोठी आजची ब्रेकिंग news झाली असती आणि तसं कुठंच पाहायला मिळत नाही. त्यामुळे हा एडिट केलेला व्हिडिओ आहे आणि या अशा भ्रमात कुणीही पडू नये. जरांगे पाटील भाजपला समर्थन देतील असं होणार नाही आणि त्याच्यामुळं कुणीही संभ्रमात पडू नये. मला काही लोकांनी चॅटिंग केली आणि विचारलं की हे काय, तर त्याला साईडला तुम्ही चॅटिंग पाहताय, त्यांनाही आम्ही सांगितलं की बा ही फेक news आहे, एडिट केला व्हिडिओ आहे, आपल्याला सुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न मी करतोय. तर सर्वांनी निश्चिंत राहावं. जरांगे पाटलांनी अशा पद्धतीचा कुठंही पाठिंबा दिलेला नाही. जरांगे पाटलांचा पाठिंबा त्या लोकांना आहे जे ह्या महायुतीच्या विरोधामधले आहेत. मग काही ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, काही ठिकाणी तिसऱ्या आघाडीचे प्रहार म्हणा, बच्चू कडू म्हणा किंवा मग ते संभाजीराजे असतील, यांचे उमेदवार काही ठिकाणी असतील, तर काही ठिकाणी अपक्ष उमेदवार असतील, अशा पद्धतीने त्याचा पाठिंबा आहे. म्हणजे महायुतीच्या समोर जो उमेदवार निवडून येऊ शकतो त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहायचे एक अशा पद्धतीची टेंडन्सी त्यांनी आखलेली आहे. उद्देश एकच आहे की ह्या लोकांना सत्तेपासून रोखायचं आहे आणि सत्तेवरती हे लोक येऊ नयेत ह्याची खबरदारी ते घेत आहेत.
आणि त्यामुळं कुणी संभ्रमात न राहता आता बऱ्याच मतदारसंघामध्ये कुठं महाविकास आघाडीला पाठिंबा दिसतोय मराठा समाजाचा, तर कुठं प्रहारला दिसतोय, काही ठिकाणी स्वराजला दिसतोय, तर काही ठिकाणी अपक्ष उमेदवाराला दिसतोय. परंतु बारकाईने लक्ष दिलं आपण तर लक्षामध्ये बसेल की त्याच उमेदवाराला पाठिंबा देत आहेत की जो उमेदवार महायुतीच्या समोर येऊ शकतो, जो पडू शकतो, अशाला समर्थन नाही आहे. म्हणजे एखाद्या मतदारसंघामध्ये जर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा असेल तर कंपल्सरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मग तसं असायला पाहिजे, तसं नाही. ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार येऊ शकत नाही असं वाटतंय, अपक्ष येतोय असं वाटतंय, तर त्या ठिकाणी अपक्षाला पाठिंबा आहे. काही ठिकाणी प्रहारचा येतोय वाटलं तर प्रहारला पाठिंबा आहे, काही ठिकाणी स्वराजचा येतोय म्हणून वाटलंय तर स्वराजला पाठिंबा आहे. एकच गणित आहे की महायुतीच्या समोर जो उमेदवार निवडून येऊ शकतो अशी शक्यता अशा उमेदवाराच्या पाठीमागं समाधान राहायचे, असं एकंदरीत सध्याच्याला चित्र आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. जय शिवराय.